हॅलो माझ्या हसऱ्या ताऱ्यांनो, तुमचं पुन्हा मी स्वागत करते आपल्या बालभारतीच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये. सर्वजण खुश आहात ना? नक्कीच असणार, कारण आपण काल खूप छानशी अशी गोष्ट पाहिली होती. आता सर्वांनी पहिल्यांदा काय करायचं माहिती का? तुम्हा सर्वांनी पहिल्यांदा भाग 1चं तुमचं पुस्तक आपल्या समोर घ्यायचं आहे. घेतलं? घेतले ना? ओके. तर आपण काल एक छानशी गोष्ट बघितली, दोन गोष्टी बघितल्या. पहिल्यांदा एक पुस्तकातली गोष्ट बघितली, त्याच्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली. तुमच्या पुस्तकातली गोष्ट आहे शिवानी या मुलीची. अतिशय चुनचुनीत, हुशार आणि हजर जबाबी अशी शिवानी मुलगी. तुमच्यासारखीच हुशार आहे बरं का बाळांनो. मला माहिती आहे तुम्ही सुद्धा खूप हुशार आहात, खूप छान अभ्यास करता, छान छान गोष्टी शिकता आणि तुम्ही खूप सर्वांचे लाडके आहात, आई-बाबांचे, तुमच्या शिक्षकांचे. आणि तुम्हाला गोष्टी तर फारच आवडतात हे सुद्धा मला ठाऊक आहे बरं का. म्हणून मी आज पुन्हा आलेली आहे. माझे नाव आहे शुभांगी विलास पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पालबेगर वस्ती, तालुका कराड, जिल्हा सातारा. इथून मी तुमच्याशी भेटण्यासाठी आलेली आहे. तर आपण वासाची किंमत नावाची गोष्ट पाहिली. त्या गोष्टीतल्या शिवानीला सुद्धा भेटलो. पण त्याच्या आधी तुम्हाला आठवते का काय केलं आपण? तर त्याच्या आधी आपण ससुल्याला भेटलो, बरोबर? भित्रा ससुला. त्याची गोष्ट पण तुम्ही ऐकली होती, पण त्याने सांगितलं का नाही तुम्हाला येऊन काल की मी बाबा भित्रा ससुला राहिलेलो नाहीये, मी बदललेलो आहे. का बदललेलो आहे? तर मी बोध घेतला त्या गोष्टीतून माझ्या आणि बदललो. तसंच तुम्ही सुद्धा खूप खूप गोष्टी ऐकायच्या, शिकायच्या आहेत आणि सांगायच्या सुद्धा आहेत. काल तुम्ही ही गोष्ट वाचली का घरी जाऊन? नक्कीच वाचली असणार, मला ठाऊक आहे. ओके, तर आता आपण काय करायचंय माहितीये का? आपण या पाठाचं आता वाचन करायचंय. तर सर्वांनी पहिल्यांदा पुस्तक घ्या बघू आपल्या समोर. सर्वांनी पुस्तक उघडायचं आहे. पाठ क्रमांक 2, वासाची किंमत, पान नंबर आहे 3. तर ते सर्वांनी उघडून समोर ठेवायचे. आपण आता त्याचं काय करणार आहोत, पीपीटीच्या माध्यमातून वाचन करणार आहोत. आहात का तयार सगळे? सर्वांनी माझ्यासोबत चित्राचं आणि त्या पाठाचं वाचन करायचं आहे. ओके, सगळे तयार ना? बघा आता तुम्हाला हा पाठ दिसतोय ना, बघा पाठ क्रमांक 2, वासाची किंमत. आता माझ्यासोबत काय करायचं आहे, तुम्ही सुद्धा बोट ठेवून वाचन करायचं आहे खूप छान प्रकारे. आपण आता मिळून वाचन करायचंय. पाठाचं नाव आहे वासाची किंमत. सर्वांनी बोट ठेवलं का? किती हुशार बाळ आहे तू माझी, छान. वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. बघा आता चित्रात दिसते की नाही तुम्हाला, किती छान बैलगाडी आहे, त्याच्यासोबत बैल जोडी जोडलेली बघा. आणि त्याच्यामध्ये बघा ते शिवानीचे आई बाबा, शिवानी बसलेले आहेत आणि सगळं भाजीपाला पण ठेवलेला आहे. आणि आठवडी बाजारात ती बघा निघालेली आहे. सुट्टी असते ना रविवारी शाळेची तिला, त्यामुळे. आणि बघा किती गोड मुलगी आहे, तुमच्यासारखीच आहे. बघा आता आपण वाचन केलं की कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. बघा आता इथपर्यंत आपण वाचन केलं, तुम्हाला समजलं असेल सर्वांना खूप छान आहे ना. चित्र पण पाहिलं. आता आपण पुढचं चित्र पाहूया आणि त्याच्याबरोबर वाचन करूया. आता बघा ह्या चित्रात काय दिसतंय, तर एक असा बाजार दिसतोय. बाजारामध्ये खूप लोक आलेले आहेत. आणि एक तुम्ही बघा जाता बाजारामध्ये यात्रेमध्ये तेव्हा भेळचा गाडा लागलेला असतो. आईस्क्रीम, भेळ, भेळपुरी असते, भजी, वडापाव, तसंच हे सुद्धा एक लागलेलं आहे. आणि ती काय बघा इथं शिवानी आपली आलेली आहे, बरोबर. शिवानी काय करते तर भजी घेते, तिला भजी फार आवडत होतं. आपण हे काल बघितलेल्या गोष्टीमध्ये, त्यामुळे तुम्हाला माहित आहे. आणि एक मुलगा बघा इथे खातोय काहीतरी घेऊन प्लेटमध्ये, कोणी तिथे उभं राहिलेलं आहे, एक माणूस तो काहीतरी बनवतोय कढईमध्ये बघा. आणि वरती काय लिहिलंय बघा बरं बोर्डवरती, भजी, भेळ, मिसळ, हे सुद्धा शब्द आपल्याला वाचायला मिळत आहेत या चित्रातून. आता बघा चित्राच्या सोबतीचा मजकूर आपण आता वाचन करूयात. आता सर्वांनी बघा बोट ठेवायचं आहे मजकुरावर.
शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि अधून मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. बघा, तिला ती आई बाबांसोबत बाजारात तर जातच होती. तिला काय आवडायचं करायला? तर तिला भेळ आणि भजी खूप आवडत होतं खायला. तुम्हाला पण आवडतं, बरोबर? आता बघा, हे किती आपण चित्र पाहिलं, चित्राचं वाचन सुद्धा केलेलं आहे. समजलं का तुम्हाला? समजलं असेल नक्की. आता आपण काय करूया, पुढचं चित्र पाहूया. बघा, आता या चित्रामध्ये एक दुकान दिसतंय. आता या दुकानाच्या वरती बघा नाव आहे, पाट्या असतात बघा. तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या शाळेजवळ किंवा तुम्ही कुठल्याही बाहेरच्या शहरात गेला फिरायला दुसऱ्या गावाला, तर तुम्हाला खूप दुकानं दिसतात आणि त्या दुकानाच्या पाट्या असतात बघा. तुम्ही ते वाचन करायचं त्या पाट्यांचं, म्हणजे तुम्ही अजून छान पद्धतीने वाचायला शिकाल. तर बघा, आता ह्या दुकानाच्या पाटीवरती काय लिहिलेलं आहे? मिठाईचं दुकान. बघा, सर्वांनी वाचून बघा बोट ठेवून. मिठाईचं दुकान. तिथे बघा काका आहेत. आपण काल त्या गोष्टीमध्ये शिकलो हलवाई. हा जरा शब्द तुम्हाला वेगळा वाटला असेल. हलवाई म्हणजे काय? तर जो मिठाई बनवतो, मेवा मिठाई, आपल्याकडे तो शब्द वापरतात. मिठाई जो व्यक्ती बनवतो किंवा त्याची विक्री करतो, विकतो, त्याला हलवाई असा शब्द ह्या पाठामध्ये आलेला आहे, ह्या गोष्टीमध्ये आलेला आहे. तर हा आहे हलवाई. आणि ते खूप बघा मिठाई ठेवल्यात, रंगीत संगीत मिठाई. तुम्ही दुकानात कधी मिठाईच्या गेला असेल तर तुम्ही बघितलं असेल, गुलाबजाम असतो, सोनपापडी असते, म्हैसूर पाक असतो, लाडू असतात, डिंकाचे लाडू असतात, बेसनाचे लाडू असतात, पेढे असतात, मलई बर्फी, अशा खूप खूप अशा पद्धतीच्या मिठाई असतात. जिलेबी सुद्धा असते, बरोबर? तर आता असंच एक दुकान त्या बाजारात लागलेलं होतं मिठाईचं. तिथे ही शिवानी गेलेली आहे. खूप गर्दी आहे बघा, कोण कोण काय काय खरेदी करत आहे. आता हे चित्र आपण पाहिलं. आता चित्राच्या सोबतचा मजकूर आता वाचायचंय आपण. आहात ना तयार? तर सर्वांनी त्या मजकुराकडे लक्ष द्यायचं आहे. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. बघा किती छान वाचलं का नाही आपण? तुम्हाला सुद्धा समजलं, तुम्ही सुद्धा वाचलं. आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. आता ही शिवानी त्या हलवाईच्या दुकानातल्या त्या मिठाईच्या जो दुकानदार होता त्या मिठाईकडे बघत उभी राहिली होती. आता तो हलवाई म्हणजे जो मिठाई विक्री करतो, विकतो, त्याला हलवाई आपण हा शब्द शिकलो. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. आता बघा काय झालं बघा चित्रामध्ये. तो फार रागीट दिसतोय ना माणूस, बघा बरं, तो हलवाई खूप रागीट दिसतोय. त्याने पांढऱ्या रंगाचा काय केलंय रे, शर्ट घातलेला आहे, सदरा म्हणतो आपण त्याला. पाठीमागं बरण्या दिसतात वेगवेगळ्या मिठाईच्या. आणि आपली ही शिवानी.
बरोबर. आता तो काय म्हणतोय बघा, ए मुली चल पैसे काढ. ती म्हणते कसले पैसे? बघा आता त्याच्या शेजारच्या चित्रामध्ये काय दिसतंय, मघापासून माझ्या मिठाईचा वास घेते त्याचे पैसे. बघा किती रागामध्ये बोलतोय तो हलवाई. आता शिवानी काय उत्तर देते बघा, अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे. बघा आता आपण इथपर्यंत चित्र वाचन केले, गोष्ट पण तुम्हाला समजू लागली असेल. बघा हलवाई तिच्याकडे, ती त्या मिठाईकडे बघते आणि हलवाई तिच्याकडे बघून तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए चल मुली पैसे काढ. ती विचारते कसले पैसे? तर मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस ना त्याचे पैसे. मग ती काय उत्तर देते, अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे असतात का कुठे? आता तिला तो पडलेला छानसा छोटासा प्रश्न आहे, त्यामुळे तिने तो विचारला. आता बघ्यांची गर्दी जमली. आता पैसे दिलेच पाहिजे म्हणून ते हलवाई काका लागले ओरडायला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. आता बघा आपण कुठे एखादं भांडण लागलेलं असेल, कोण एकमेकाशी भांडत असेल तर लोक बघायला जमतात. तसे त्या हलवाईची आणि शिवानीचं संवाद ऐकून तिथं गर्दी व्हायला लागली बाजारातल्या लोकांची. बघे म्हणजे काय, आता तो शब्द आलाय बघा तिथे, बघ्यांची गर्दी म्हणजे बघणारे असतात लोक, काय त्याच्यात भाग घेत नाहीत, नुसते बघतो आपण. पण बघा एखादं भांडण लागलं असेल, कोण कोणाला मारत असेल तर बघत उभं राहतो लांबून, तसे हे लोक बघत उभे राहिले, खूप जणांची गर्दी झाली बघा. आता हे चित्र पण तुम्हाला समजलं असेल. आता पुढे जाऊया. बघा आता ह्या चित्रामध्ये गर्दी झालेली लोक आलेत बघा बघायला, आणि ती शिवानी काय म्हणते त्या हलवाईला, काय माणूस आहे हा. तेवढ्या त्या गर्दीतला एक माणूस काय म्हणतो बघा, चष्मा घातलेला, टोपी घातलेला, काय म्हणतो, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. आता त्याच्या शेजारी एक बाबा आहेत बघा, असं फेटा घातलेले दिसतेत ना तुम्हाला, ते काय म्हणतात, वासाचे पैसे, खुळाच दिसतोय. आता शिवानीला खाली बघा चित्राच्या, शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली. समजलं का तुम्हाला चित्र आणि चित्राचं वाचन इथपर्यंत? बरं आता आपण पुढे जाऊया. आता ही शिवानी आईकडे गेली बघा. आता आई काय करते तिची, शिवानीची बाजारात भाजी विकायला आलेली आहे, वेगवेगळ्या भाज्या घेऊन बसलेले, टोमॅटो वांगी दिसतेत. तिच्या हातात आईच्या तराजू आहे, म्हणजे ती बाजारात तराजू तोलून देते भाज्या, बरोबर का? आणि आता शिवानी गेली आईकडे. आता काय म्हणते बघूया. चित्र तर पाहिलं तुम्ही, आता ती आई शिवानीला काय म्हणते बघूया. शिवानी म्हणाली, आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला.
आई म्हणाली, का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. बघा आता त्या हलवाईनं काय सांगितलेलं, तू माझ्या मिठाईचा वास घेतल्यास त्याचे पैसे मला आणून द्यायचे. ती काय म्हणते, थांबा काका मी आले. आणि आईला म्हणते, आई भाजी विकून जे काही पैशाचे चिल्लर पैसे आलेले आहेत, तुझ्या थैलीत जमा झालेले आहेत, ते मला थैली दे. आता आईला पण प्रश्न पडला की काय करते शिवानी, त्यामुळे ती म्हणाली की काय ग, कशाला पाहिजे? शिवानी म्हणते, अगं आई ती गंमत आहे, तू पण माझ्यासोबत चल. बघा आता पुढं तुम्हाला एक थैली दिसते. थैली म्हणजे पुरचुंडी, म्हणजे ज्यात पिशवी असते बघा बाजारामध्ये पैसे ठेवतात भाजी विकणारे, त्याला थैली म्हणतात. त्याला अजून एक शब्द आहे पोटली म्हणून शब्द आहे, हा, किंवा पुरचुंडी पण म्हणतात. आता ती बांधून ठेवलेली आहे बघा, आपल्याकडे पर्स असते आईकडे, तशीच हे पैसे ठेवायची एक थैली आहे. आता चिल्लर पैसे त्यात ठेवले जातात, त्यामुळे ती थैली बघा, चिल्लर पैशांची थैली तुम्हाला दिसत असेल त्या चित्रामध्ये. हा, तर त्या चिल्लर पैशाची पिशवी घेऊन शिवानी आणि दोघी निघाल्या, शिवानी आणि तिची आई. आता इकडचं वाचन करूया आपण पोटलीच्या चित्रापासलं. त्या चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. बघा आता चिल्लर पैशांची पिशवी घेऊन शिवानी आणि तिची आई त्या हलवायापाशी आल्या. तर पुढे काय झालं बघूया चित्रामध्ये. बघा आता गर्दी तशीच होती बरं का, आपण काल ऐकलेली आहे ही गोष्ट, गर्दी तशीच होती. आता काय होणार आहे शिवानीच्या आणि हलवाईच्या ह्या संवादामध्ये, पुढे काय होणार आहे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला होता. त्यामुळे सगळी गर्दी तशीच थांबलेली होती. त्या गर्दीतल्या लोकांना माहित होतं हा हलवाई खूप बदमाश माणूस आहे, वाईट माणूस आहे आणि शिवानी हुशार मुलगी आहे, चतुर मुलगी आहे आणि ती प्रामाणिक सुद्धा आहे, हे सगळ्यांना माहित होतं. आता बघा चित्रामध्ये शिवानी तिच्या आईला घेऊन आली, तिच्या हातात काय दिसतंय? चिल्लर पैशाची थैली, बरोबर. तर आता ती काय इथं काय लिहिलेलं आहे ते आपण आता वाचूया. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. बघा आता ती शिवानी आईला घेऊन बघा आली आणि सोबत काय घेऊन आली होती? चिल्लर पैशांची थैली घेऊन आली होती. आणि तिने काय केलं, येऊन त्या हलवाई काकांच्या समोर चिल्लर पैशांची जी थैली होती पिशवी, एकदा दोनदा तीनदा अशी खुळखुळ खुळखुळ वाजवली. बघा त्यात चिल्लर पैसे आहेत, सुट्टे पैसे आहेत, नाणी आहेत त्याच्यात, 1 रुपयाची असतील, 2 रुपयाची, 5 रुपयाची, 10 रुपयाची, त्यामुळे ती वाजतायत, भरपूर नाणी साठलेली आहेत. ती वाजवते ते खुळखुळ खुळखुळ आणि सगळे गर्दीतले लोक आहेत ना शांतपणे ऐकत होते. आता बघा पुढचं चित्र पाहूया आपण. आता ती थैली वाजवता वाजवता काय म्हणते शिवानी, मिळाले पैसे?
त्या काकांना काय म्हणते? मिळाले पैसे. बघा आता काका पण रागावलेत बघा, त्यांच्या चेहऱ्यावरती बघा कशा आठ्या पडल्यात, राग आला त्यांना खूप. एवढीशी चिमुरडी मला काय उत्तर देते, मला काय खुळखुळ करून वाजवून दाखवते. राग आला बघा काकांना त्या. बघा त्यांना किती राग आलेला त्या चित्रात दिसतंय आपल्याला. ते म्हणाले, कसले पैसे, कुठे मिळाले? बघा रागात असे बोलतात का नाही. आता बघा पुढे काय होतंय. शिवानी पण आपली चतुर होती हे आपण काल पाहिलेलंच आहे. तिनं काय उत्तर दिलं बघा, अहो तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही? बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. बघा आता तुम्हाला चित्रात दिसतच असेल, त्या हलवाई काकांचा मगाशी कसे रागवत होते बघा आधीच्या चित्रामध्ये. आधीच्या चित्रामध्ये बघा किती राग आला होता, त्यांच्या कपाळावरती आठ्या पडलेल्या आहेत. आणि जेव्हा शिवानीने त्यांना उत्तर दिलं की मी तुमच्याकडून काय घेतलं म्हणून तुम्ही मला पैसे मागताय, मी तुमच्या मिठाईचा फक्त वास घेतला, मग त्याची काय किंमत? पैशाचा आवाज, मी काय पैसे तुम्हाला देऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही? हिशोब बरोबर झाला असं तिचं म्हणणं होतं. आणि सगळे गर्दीतले लोक सुद्धा शिवानीच्या बाजूने बोलले, बरोबर म्हणते, शिवानीचंच खरं आहे. त्यामुळं त्या हलवायला समजलं की आपण ह्या छोट्याशा मुलीला फसवायला बघत होतो, पण ही चिमुरडी तर काय फसलीच नाही. आपल्याला सगळे लोक हसू लागले, आपल्याला सगळे लोक वेडा समजू लागले, त्याच्यामुळे त्याचा चेहरा पडला. आणि बघा कसा झाला, हिरमुसल्या. हलवाई काका हिरमुसलेले दिसतायत, त्यांची चूक त्यांना समजली. आता शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघालेली आहे. मुलांनो, आताच आपण वासाची किंमत या पाठाचं चित्र वाचन केलेलं आहे, तुम्हाला समजलेलंच असेल. तर आता या पाठाचं तुम्ही वाचन केलेलं आहात, तुम्हाला समजलं आहे, तर याचं वाचन कोण करून दाखवेल का मला? बर, आता तुम्ही काय करायचंय माहितीये का, आज घरी गेल्यानंतर या पाठाचं वाचन करायचं आहे आणि शाळेत आल्यानंतर तुमच्या मॅडमना या पाठाचं किंवा तुमचे जे सर असतील, मॅडम असतील, त्यांना या पाठाचं वाचन करून दाखवायचं आहे. आणि अशाच पद्धतीनं वर्तमानपत्र तुमच्या घरी येत असेल, शाळेमध्ये तुमच्या खूप सारी गोष्टींची पुस्तकं आहेत, तर त्या गोष्टींच्या पुस्तकातल्या वेगवेगळ्या गोष्टींचं सुद्धा तुम्ही वाचन करायला शिकायचं आहे. तुम्हाला येणार आहे हे मला माहित आहे. आणि त्या गोष्टीतून तुम्ही काय शिकला, कोणता बोध घेतला, कुठला नवीन शब्द शिकला, यासाठी तुम्ही एक वही घालायची आहे. आणि त्या वहीमध्ये तुम्हाला अवघड वाटणारा शब्द, एखादा नवीन वाचनात आलेला शब्द, तो तुम्ही लिहून काढायचा आहे.
त्या कोणती गोष्ट वाचली त्या गोष्टीचं नाव सुद्धा लिहायचं आहे, तारीख वार घालून, आणि ते तुमच्या शिक्षकांना दाखवायचं आहे. तुमच्या घरी सुद्धा सांगायचं की मी आज ही गोष्ट वाचली, ह्या गोष्टीत मला हा शब्द अवघड वाटला किंवा हा शब्द नवीन वाटला, हे तुम्ही सांगायचं आहे. यामुळे काय होईल, तुम्हाला खूप छान छान खूप गोष्टींचा खजिना वाचायला मिळेल आणि तो वाचल्यानंतर तुम्ही अजूनच खूप हुशार व्हाल, ह्या शिवानीपेक्षा जास्त हुशार होणार आहात हे मला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, नक्की खूप खूप गोष्टी वाचायच्या आहेत. आणि ज्या मुलांच्या घरी वर्तमानपत्र येतं किंवा एखादं मासिक येतं त्याच्यामध्ये ज्या गोष्टी येतात त्या गोष्टींचं काय करायचंय, तुम्ही वाचन तर करायचंच आहे, त्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि तुमच्या शाळेतल्या परिपाठामध्ये त्या गोष्टी तुम्ही सांगायच्या आहेत. त्यामुळे काय होईल माहितीये का, तुम्हाला खूप गोष्टींचा संग्रह तुमच्याकडे होईल, तुम्हाला खूप गोष्टी समजतील आणि तुम्ही जेव्हा तुमच्या परिपाठात किंवा वर्गामध्ये ती गोष्ट सांगाल तेव्हा तुम्ही धीट बनाल. ही गोष्ट तुम्ही नक्की करायची. आता आपण काय करायचं माहितीये का, एका शाळेतील एक आपण नाटिका बघणार आहोत आणि ही नाटिका मुलं सादर करतायत. ती नाटिका आहे ह्याच पाठाची, शिवानीच्या पाठातली जी नाटिका आहे ती मुलांनी कशी सादर केली ती तुम्ही बारकाईने आता बघायची. सगळ्यांनी छान बसा बरं, हाताची घडी घालून ताट मांडी घालून व्यवस्थित छान बघा. आता हे तुम्ही पण शाळेत करायचे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी बारकाईने निरीक्षण करायचं आहे या पाठाचं. ओके, तयार?
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझा मिठाईचा वास घेतला, त्याचे पैसे.
मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काही मिठाईच्या वासाचे पैसे?
पैसे दिलेच पाहिजेत, पैसे दिलेच पाहिजेत.
काय माणूस आहे हा, नेहमीच आता विचित्र वागतो हा माणूस.
वासाचे पैसे तुला का दिसतो माणूस?
ठीक आहे, चला मी बरोबर पैशाची थैली घेऊन येते. आई आई, काल बाजारात भाजी विकून आलेली पैशाची थैली दे ग मला.
का पण कशाला?
ती एक गंमत आहे, तू पण चल माझ्या संग. चल, चल, चल. मिळाले का तुझे पैसे? कुठले पैसे कुठून मिळाले? मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मिठाईच्या वासाची किंमत काय असणार? पैशाचा आवाज. बरोबर की नाही?
बरोबर, बरोबर, बरोबर.
बघा मुलांनो, तुम्ही आता हे या शिवानीच्या पाठातील संवादाचं छोटंसं काय म्हटलं नाट्यीकरण बघितलं, म्हणजे छोटंसं नाटुकलं बघितलं. आता तुम्ही ह्या पाठाचं नाटुकलं तुम्ही वर्गात तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत बसवायचं आहे. आणि हे जे नाटुकलं बघितलं ते कुठलं होतं माहितीये का, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनपुरी नंबर 2, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील हनुमंत तुकाराम जाधव सरांच्या वर्गातील ह्या मुलांनी अतिशय सुंदर हे नाटुकलं तुमच्यासमोर सादर केलं होतं. आता ह्या शिवानीचा जो वासाची किंमत पाठ आहे त्याचं असंच नाटुकलं, असंच सुंदर नाटुकलं आहे ना तुम्ही सादर करायचे वर्गामध्ये. आणि मी बघायला येणार आहे, मला पाठवलं तरी चालेल. नक्की करणार ना?
तुम्ही नक्कीच करणार आहात, मला माहित आहे. आणि हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायचं आहे. आणि असंच बोलायला शिकायचं आहे, छान छान गोष्टी अभ्यासायला शिकायचं आहे आणि खूप खूप मोठं व्हायचं आहे. माणूस वाचनानं समृद्ध होतो मुलांनो, त्यामुळं खूप गोष्टी वाचायला शिकायच्या. आपल्याकडे शाळेत खूप मोठं वाचनालय असतं, खूप पुस्तकं असतात, सगळ्या गोष्टी तुम्ही वाचायच्या आहेत. त्याने काय होईल, तुमचा शब्दसंग्रह वाढेल, तुमच्यात धिटाई येईल आणि तुम्ही सुद्धा छान छान गोष्टी लिहू शकाल, तुम्ही सुद्धा सादरीकरण करू शकाल आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सुद्धा तुम्ही तुमचं नाव, तुमच्या शाळेचं नाव मोठं कराल. आणि हे किती छान होईल का नाही? तुमच्या आई बाबांना सुद्धा किती छान वाटेल की माझा मुलगा, माझी मुलगी खूप छान स्पर्धांमध्ये बक्षीस मिळवत आहे, खूप छान पद्धतीनं बोलत आहे, गोष्टी सांगत आहे. आणि तुमच्या शिक्षकांना सुद्धा किती आनंद होईल की माझा विद्यार्थी किती छान पद्धतीनं गोष्ट सांगतो, भाषण करतो, कविता कथा लिहितो. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच या गोष्टी लिहायला वाचायला शिकायचं आहे. मी अजून तुम्हाला एक सांगितलेलं आहे कालच की तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा कात्रण संग्रह करायचा आहे, चित्रांचा करा, गोष्टींचा करा आणि त्या कात्र संग्रहाची वही तुमचं छान असं नाव टाकून ती काय करायची आहे, तुम्ही संग्रही ठेवायची आहे शाळेमध्ये. त्याने काय होईल, तुमच्याकडे गोष्टीचं ना पुस्तक तयार होईल. ते विकत आणावं लागणार आहे का? नाही, तर तुम्ही स्वतः बनवलेलं आणि ते तुम्ही वारंवार वाचायचंय, बघायचंय, तुम्हाला त्याच्यातून खूप छान आनंद मिळणार आहे. आणि गोष्टी नक्की वाचायला शिकायच्या तर आहेतच आणि त्या दुसऱ्यांना सांगायच्या सुद्धा आहेत. म्हणजे काय होईल बघा, तुमच्या वर्गामध्ये जर 50 तुम्ही मुलं असाल किंवा 30 मुलं असाल तर त्या 30 मुलांच्या 30 गोष्टी एकमेकाला सांगितलं तर बघा किती झाल्या गोष्टी. तुम्ही एका 30 गोष्टी एका दिवसात वाचू शकत नाही, पण एका दिवसात सगळ्यांकडून ऐकू मात्र जरूर शकता. त्यामुळे काय करायचं आहे, गोष्टी वाचायला, चित्राचं वाचन करायला शिकायचं आहे आणि ह्या पाठाचं नक्की नाट्यीकरण करायचंय. तुम्ही आता बघितलं मुलांनी किती सादर छान केलं होतं, त्यांच्या लक्षात राहिले संवाद. आता हे संवाद लक्षात राहिल्यामुळे त्यांना काय कळालं की शिवानी काय म्हणाली, हलवाई काका काय म्हणाले असतील, ते कसे बोलले असतील, रागात बोलताना कसे बोलले असतील, आपल्या आवाजातील चढ उतार कसा त्यांनी ठेवला असेल, का तसेच म्हणाले, हळूहळू म्हणाले का प्रेमाने म्हणाले का तिला, ए मुली दे मला पैसे, ए मुली मला दे पैसे, नाही म्हणाले. रागात बोलतात कसे, शांतपणे बोलतात कसे, त्यांचा चेहरा पडल्यावर ते कसे बोलले, शिवानीनं चतुराईनं कसा वापर केला, ह्या गोष्टी तुम्हाला स्वतः तुम्ही अभिनय केल्यानंतर कळतील. आणि ह्याचा फायदा काय होईल माहितीये का, तुमचं जेव्हा सांस्कृतिक स्नेह संमेलन असतं त्यावेळी जेव्हा नाटिका बसवतात शाळामध्ये, नृत्य बसवतात, नाच बसवतात तुमचा, तेव्हा तुम्हाला अजिबात भीती वाटणार नाही आणि तुम्ही अतिशय छान पद्धतीनं तिथं सादरीकरण नक्की कराल.
आणि त्यामुळे जे तुमच्याकडे पाहुणे बघायला येतील तुमचा कार्यक्रम किंवा तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम जिथे शाळेत केंद्रामध्ये असतील तिथे तुमचं खूप कौतुक नक्कीच होणार आहे. म्हणणार बाबा किती छान मुलं करतायत सादरीकरण. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाहीये, आहे ना बरोबर? समजलं ना सर्वांना? आता समजलंच असणार आहे तुम्हाला. हा पाठ तुम्हाला जरूर आवडला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, या पाठाचं वाचन करायचं आहे. आता पुढच्या सुद्धा पाठांचं तुम्ही वाचन करायला शिकायचं आहे. आता ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडलेली असणार आहे. शिवानी खूप हुशार होती आणि तिच्यापेक्षा तुम्ही खूप हुशार आहात हे मला ठाऊक आहे. आणि खूप हुशार बनायचं आहे आणि खूप रोज रोज अभ्यास करायचा आहे. आता तुमच्यापैकी कोणी या गोष्टीतला एखादा संवाद वाचून मला दाखवेल का? बरं ठीक आहे, आपण पुन्हा एकदा पुढच्या पाठामध्ये बघूया. तोपर्यंत तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि मी पुन्हा तुमच्या भेटीला नक्की येणार आहे. तेव्हा मी तुम्हाला विचारणार आहे तुम्ही काय केलं, कोणती गोष्ट वाचली, तेव्हा मला तुम्ही नक्की सांगायचं आहे. चला मुलांनो, आपण भेटूया पुढच्या तासिकेला. तोपर्यंत बाय बाय.